ब्रम्हनाथ विद्यामंदिर पारुंडे या ठिकाणी निर्भया पथकाच्या माध्यमातून या विद्यार्थिनींना मार्गदर्शन करण्यात आलं. मार्गदर्शन करण्यासाठी जुन्नर पोलीस स्टेशनच्या वतीनं या ठिकाणी या विद्यार्थिनींना सगळ्या गोष्टी व्यवस्थित समजावून सांगण्यात आल्या.
निर्भया पथकाची माहिती देण्यासाठी आज हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. निर्भया पथक काय आहे? तर निर्भया पथक हे आपले IG साहेब आहेत, कोल्हापूर परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील. ही संकल्पना आहे, जे कोपर्डी प्रकरण झालेलं आहे, मॅडमनी आत्ताच सांगितलं कोपर्डी प्रकरण, निर्भया हत्याकांड दिल्लीमधलं, त्याच्यामुळे म्हणजे महिलांवर जे अत्याचार होतात, तुम्ही रोज न्यूजपेपर वाचत असाल तर न्यूजपेपरमध्ये येतं की आज ह्या मुलीची छेडछाड झाली, आज हे झालं, म्हणजे रोज असे वर्तमानपत्रात महिलांवर काही ना काही चालूच असतं. तर त्या सगळ्या गोष्टी थांबवण्यासाठी हे निर्भया पथक IG साहेबांच्या संकल्पनेतून निर्माण केलेलं आहे. ते पूर्ण कोल्हापूर परिक्षेत्रात चालू आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये चालू आहे. आपल्या जुन्नर डिव्हिजनची मी निर्भया पथकाची प्रमुख आहे. मी PSI Chavan, 2 महिने झालं मी जुन्नर पोलीस स्टेशनमध्ये कर्तव्यावर आहे. त्याच्यापूर्वी मी मुंबईला काम केलेलं आहे आणि निर्भया पथकची सध्या प्रमुख आहे. निर्भया पथकाचं काम बघते. निर्भया पथकामध्ये एक लेडीज ऑफिसर आणि 4 कॉन्स्टेबल असतात, त्यात 2 लेडीज असतात. तर निर्भया पथक हे आहे ना, ते कॉलेजचा परिसर, गर्दीची ठिकाणं किंवा ST stand इथे आम्ही साध्या वेशामध्ये सगळीकडे पेट्रोलिंग करतो आणि मुलांच्यावरती लक्ष ठेवतो. त्यासाठी आम्हाला कॅमेरे वगैरे पण दिलेले आहेत. तर जी मुलं टिंगलटवाळी करतात, मुलींची छेडछाड करतात किंवा मुली आल्या की त्यांच्याकडे बघून कॉमेंट्स करणे किंवा त्यांना बघून शिट्ट्या मारणे, अशा मुलांना आम्ही ताब्यात घेतो आणि त्याच्यानंतर त्यांना पोलीस स्टेशनला आणून त्यांच्या पालकांना, त्याच्यामध्ये पण त्यांच्या आईला आणि बहिणीला बोलावून घेतो. का तर आईला आणि बहिणीला कळायला पाहिजे की आपला मुलगा बाहेर काय करतो. कारण प्रत्येक पालकांचा असा समज असतो की आमची मुलं शाळेत जातात म्हणजे ते काही करत नाहीत किंवा माझा मुलगा असा नाही आहे, असं प्रत्येक आई वडिलांना वाटत असतं. पण तसं नसतं. त्यांची मुलं बाहेर काय करतात हे त्यांना माहीत नसतं. म्हणून आम्ही त्यांच्या पालकांना बोलावून घेतो आणि मग त्यांना त्यांच्या समोर आपण त्यांचं समुपदेशन करतो आणि त्या समुपदेशनसाठी काउन्सिलिंग टीम नेमलेली आहे. त्या टीममध्ये वकील आहेत, डॉक्टर आहेत, NGOs आहेत. वकील यासाठी की तुम्हाला कायद्याची सगळी माहिती झाली पाहिजे, म्हणजे तुम्ही एखाद्या मुलीची छेड काढली तर त्याचा काय परिणाम होतो किंवा तर त्यासाठी तुमचं सगळं फ्युचर खराब होऊ शकतं, हे तर तुम्हाला माहिती झालं पाहिजे. त्यासाठी वकील आहेत आणि डॉक्टर आहेत, डॉक्टर तुम्हाला सगळी माहिती देतात आणि NGO वगैरे असतात. तर तुम्ही असं म्हणजे हे वय आहे ते तुमचं शिक्षणाचं वय आहे, शिक्षण घेण्याचं वय आहे. तर ह्या वयात तुम्ही असं मुलींची छेडछाड करणं किंवा हे करणं अशा गोष्टी न करता तुमच्या शिक्षणावर भर दिला पाहिजे. आपल्या IG साहेबांचं एक वाक्य, शांततेच्या काळात जेवढं तुम्ही जास्त घाम गाळाल तेवढं तुम्हाला युद्धाच्या काळात कमी कष्ट करावे लागेल. म्हणजे तुम्ही जर आता खूप अभ्यास केला तर नंतर तुम्हाला जास्त त्रास नाही होणार. म्हणजे तुम्ही वर्षभर शाळा शाळा चालू झाली की वर्षभर तुम्ही काही अभ्यास करत नाही, एक्झाम आली की एकदम अभ्यासाला लागतात. म्हणजे जी मुलं पहिल्यापासून जे अभ्यास करतात त्यांना चांगले मार्क्स मिळतात, बरोबर आहे ना? हा, म्हणजे जे शाळा सुरू झाल्यापासून पहिल्या दिवसापासून जे अभ्यास करतात त्यांना चांगले मार्क्स मिळतात आणि जे एक्झाम चालू झाली की मग अभ्यासाला लागतात त्यांना काही मग चांगले मार्क्स नाहीत मिळत, हे तुम्हाला माहिती आहे.
ज्या विद्यालयातील विद्यार्थिनी माझ्या समवेत आहेत, त्या मार्गदर्शन केल्यानंतर काय त्यांच्या प्रतिक्रिया आहेत? कारण वाढते हल्ले, वाढणाऱ्या विचित्र घटना, या घटनांना या विद्यार्थिनींना असतील किंवा महिलांना सामोरं जावं लागते. हे वाढते अत्याचार रोखण्यासाठी खऱ्या अर्थाने या ठिकाणी या निर्भया पथकाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. माझ्याबरोबर या ठिकाणच्या शाळेच्या विद्यार्थिनी आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊयात. मला तुझं नाव सांग, तुझं नाव काय?
दळवी वैशाली दीपक.
हां, आज ह्या निर्भया पथकाचं या ठिकाणी आव्हान केलं गेलं, या मॅडमनी तुम्हाला सगळ्या माहिती सांगितली, याच्याबद्दल तुझं मत काय?
मला असं वाटतं की आहे ना, आपण सगळ्यांनी ते आपण हे करायला पाहिजे. मी त्यांनी काय सांगितलं त्याचं धाडस आमच्यात येणार आहे आणि आलं तरी आम्ही त्याला सामोरे जाईल इतकी मी सक्षम.
मी श्री ब्रम्हनाथ विद्यामंदिर पारुंडे या शाळेची विद्यार्थिनी आहे. माझे नाव मयुरी काशीनाथ. मी इयत्ता 10वीत शिकते. आज जो या ठिकाणी कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमाला चव्हाण मॅडम ह्या उपस्थित होत्या आणि त्यांनी आम्हाला खूप भरपूर मार्गदर्शन केलं. आम्ही याची ग्वाही देतो की आमच्या असा प्रसंग ओढवला तर आम्ही त्याला सक्षम म्हणजे सामोरं जाऊ शकतो. त्यांनी आम्हाला खूप चांगलं मार्गदर्शन केलं. Thank you.
मी पारुंडेकर शालमली जितेंद्र श्री श्री शिवछत्रपती कॉलेजमध्ये शिकते. इयत्ता 12वीत आहे. ह्या निर्भया पथकाची मी माहिती सगळ्यांना सांगेल, सगळ्या मुलींना सांगेल की आपल्या पाठीमागं निर्भया पथक आहे. कुणावर अत्याचार झाले की निर्भया पथकाशीच संपर्क साधा.
माझे नाव शेख तस्कीन. निर्भया पथकाने आम्हाला खूप छान प्रकारे माहिती दिली. मला खूप आत्मविश्वास आला. एखाद्या प्रसंगाने मी सामोरे जाऊ शकते. आता मी घाबरणार नाही.
निर्भया पथकाच्या प्रमुख म्हणून या जुन्नर पोलीस स्टेशनच्या उपनिरीक्षक शीतल चव्हाण माझ्यासोबत आहेत. निर्भया पथकाची प्रमुख जबाबदारी त्यांच्यावर आहे. त्यांनी या ठिकाणी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. कशी संकल्पना आहे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. मॅडम, स्वागत आहे आमच्या आयवन न्यूजमध्ये. कशा प्रकारे ही संकल्पना पुढे आली आणि तुम्ही कशा पद्धतीने या विद्यार्थ्यांपुढे जाता?
आजकाल आपण रोज न्यूज पेपर वगैरे वाचतो, त्याच्यामध्ये वाढते महिलांवरील अत्याचार आपण बघत आहोत. तर निर्भया हत्याकांड आपण दिल्लीतलं पाहिलं किंवा आता जे कोपर्डी प्रकरण आहे ते पाहिलं, त्याच्या ह्याच्यावरून कोल्हापूर परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक IG साहेब माननीय विश्वासजी नांगरे पाटील यांच्या संकल्पनेतून निर्भया पथक हे पूर्ण पुणे ग्रामीण जिल्ह्यात तसंच पूर्ण कोल्हापूर परिक्षेत्रात राबवलं जात आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये एक लेडीज ऑफिसर ह्या निर्भया पथकाची इन्चार्ज आहे आणि त्यांना 5 कॉन्स्टेबल, लेडीज कॉन्स्टेबल आणि जेंट्स असा स्टाफ आहे. आणि हे पथक हे साध्या वेशामध्ये कॉलेजच्या एरियामध्ये गर्दीच्या ठिकाणी तसेच ST stand परिसरात साध्या वेशामध्ये ते पेट्रोलिंग करतात आणि जी मुलं मुलींची छेडछाड करतील किंवा मुलींना पाहून कॉमेंट्स करतील, शिट्ट्या वाजवतील अशा मुलांना आम्ही ताब्यात घेऊन त्यांना ह्याबद्दल मार्गदर्शन करतो, काउन्सिलिंग करतो, त्यांच्या आईवडिलांना बोलवून घेतो आणि ह्या असं करण्यापासून त्यांना आम्ही परावृत्त करतो.
ब्रम्हनाथ विद्यामंदिर पारुंडेचे मुख्याध्यापक जुन्नरकर सर माझ्यासोबत आहेत. जाणून घेऊयात त्यांच्याकडनं या निर्भया पथकाचं आयोजन त्यांच्या शाळेमध्ये या ठिकाणी केलं होतं. या वाढत्या हल्ल्यांना कुठेतरी विरोध झाला पाहिजे, कुठेतरी प्रतिकार करता आला पाहिजे, विद्यार्थी कुठेतरी सक्षम झाले पाहिजेत, ही भावना खरं त्यांच्या मनामध्ये होती आणि त्यांच्या माध्यमातून ही संकल्पना पुढे येऊन जुन्नर पोलीस स्टेशनच्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला. काय त्या सरांच्या प्रतिक्रिया आहेत, काय त्यांचं नेमकं या विद्यार्थ्यांना सांगणं आहे, हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. स्वागत आहे सर आमच्या I1 न्यूजमध्ये. कशा प्रकारे आपण या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि आपल्याला नेमकं यामधनं या विद्यार्थ्यांना काय संदेश देऊ इच्छिता?
धन्यवाद. आपण जे आता पाहतोय, दिल्लीची घटना झाली, कोपर्डीची घटना झाली, ह्या घटना का होतात? तर मुलींचं सक्षमीकरण होत नाही. त्यांच्यामध्ये आत्मबल असतं, पण त्यामध्ये त्यांचं ते आत्मबल आपण वाढण्याची आवश्यकता असते. तर या माध्यमातून आमच्या गावचे पोलीस पाटील श्याम पराड यांना विनंती करून आणि जुन्नर पोलीस स्टेशनचे माननीय श्री कैलास घोडके साहेब यांच्या पथकाला निर्भया पथक मॅडम शीतल चव्हाण यांना निमंत्रित करून, यांना निमंत्रित करण्यामागचं कारण हेच होतं की मुलींना काहीतरी आत्मबल, आत्मसंरक्षण करण्याकरता काही त्यांना आत्मबल मिळावं याकरता या ठिकाणी बोलवलं होतं. अतिशय चांगला प्रोग्राम झाला. घोडके साहेब, शीतल चव्हाण मॅडम या सर्वांनी अतिशय चांगलं सहकार्य केलं आणि निश्चितपणे ह्या निर्भया पथका शिबिराचा आमच्या मुलींना, आमच्या विद्यार्थिनींना निश्चित लाभ होईल. या ठिकाणी मी I1 न्यूजचे महत्त्वपूर्ण आभार मानतो की त्यांनी आम्हाला फार चांगलं सहकार्य केलं. धन्यवाद.
तर या ठिकाणी अशा प्रकारे या कार्यक्रमाचं आयोजन या ब्रम्हनाथ विद्या मंदिरच्या पारुंडेच्या माध्यमातून करण्यात आलं. चांगला प्रतिसाद या ठिकाणी पालकांचा देखील मिळाला. काही पालक आपल्या समेत बोलले, विद्यार्थिनी आपल्या समेत बोलल्या. ज्या शीतल चव्हाण ज्या जुन्नर पोलीस स्टेशनच्या उपनिरीक्षक आहेत, त्या या निर्भया पथकाच्या प्रमुख आहेत, त्यांनी त्यांच्या प्रतिक्रिया आपल्या I1 न्यूजला दिल्या. या ठिकाणी अनेक लोकांनी त्यांचं मत या ठिकाणी मांडलं आणि नक्कीच विद्यार्थ्यांमधनं देखील या केलेल्या राबवलेल्या कार्यक्रमाचं नक्कीच चांगलं कौतुक या माध्यमातून केलं जात आहे.